पॅरा कमांडो श्री अनिल नथ्थू खैरनार यांचा सेवानिवृत्ती सन्मान सोहळा संपन्न. धुळे तालुक्यातील अकलाड येथील संत सावतामाळी मंदिर चौक या ठिकाणी आज दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते अकरा दरम्यान भव्य मिरवणूक समारंभ, तदनंतर या ठिकाणी अकरा ते बारा दरम्यान भव्य सत्कार सोहळा या ठिकाणी पॅरा कमांडो श्री अनिल नथ्थू खैरनार यांचा सेवानिवृत्तीनंतर सन्मान सोहळा पार पडला. पॅरा कमांडो अनिल नथ्थू खैरनार यांनी सलग बावीस वर्षे अखंड भारतीय पॅरा कमांडो स्पेशल फोर्स सेनेमध्ये काम केले. देशाचे प्रती देश सेवा, देश प्रेम या ठिकाणी त्यांनी सार्थक ठरवले असून एकूण बावीस वर्ष सलग सेवा त्यांनी आपल्या भारतासाठी, भारत मातेच्या सेवेसाठी त्यांनी आपली सेवा या ठिकाणी आपले कर्तव्य बजावले. तर आज दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण अकलाड गावातून भव्य असं स्वागत या ठिकाणी पॅरा कमांडो अनिल नथ्थू खैरनार यांचं सत्कार सन्मान सोहळा पार पडला. सुरुवातीला संपूर्ण गावातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. ढोल ताशाच्या गजरात त्यांचं भव्य असं स्वागत करण्यात आले. यावेळेस या कार्यक्रमासाठी संपूर्ण ग्रामस्थ, संपूर्ण अकलाड सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, तरुण मित्र मंडळ व माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी आज पॅरा कमांडो हवालदार या पदावरून ते निवृत्त झाले असून त्यांच्या सन्मान सत्कार सोहळ्याप्रसंगी माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार राम भदाने, शिवसेनेचे नेते हिलाल माडी, भाजप सरचिटणीस डॉक्टर सुशील महाजन, राष्ट्रीय अध्यक्ष अखिल भारतीय माडी महासंघ विला- विलासराव पाटील, धुळे महानगर अध्यक्ष हरिश्चंद्र रेंडे, अखिल भारतीय माडी महासंघ, धुळे जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष तथा माजी नेर सरपंच शंकरराव खलाने, नगरसेवक प्रवीण अग्रवाल, सरपंच अकलाड अजय गोविंदराव सूर्यवंशी, माजी जिल्हा परिषद सदस्य पत्रकार ज्ञानेश्वर माडी, हर्षल माडी आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी अनिल खैरनार पॅरा कमांडो यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा या ठिकाणी पार पडला. तर कार्यक्रमाप्रसंगी यावेळेस सेवानिवृत्त पॅरा कमांडो मधुकर पाटील, अनिल सूर्यवंशी, मुरलीधर बाविस्कर, धनराज बाविस्कर, जुलाल बाविस्कर, प्रकाश बाविस्कर, विठ्ठल बाविस्कर, सीताराम खलाने, तुकाराम खलाने, संतोष आबा पाटील, वैभव दादा पाटील, हर्षल महाजन, निसर्ग समितीचे पदाधिकारी यांनी देखील या ठिकाणी कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर कार्यक्रमाप्रसंगी यावेळेस सेवानिवृत्त पॅरा कमांडो अनिल खैरनार यांचा आज सेवापूर्ती कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी अनेक मान्यवरांनी त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तर त्याचबरोबर येथील तरुणांना आपले मार्गदर्शन व्हावे असे आश्वासित केले. तर यावेळेस सत्काराला उत्तर देत या ठिकाणी सेवानिवृत्त पॅरा कमांडो अनिल नत्तू खैरनार यांनी देखील तरुणांना मार्गदर्शन करून देशसेवेची भावना जागृत करण्याचं काम मी नियमित कार्य तत्पर राहील करेल असं आश्वासन त्यांनी या सत्काराला उत्तर देत सांगितले.
आदरणीय बाबा आमदार आमदार साहेब, खासदार साहेब, अ, माझे गावाचे मंडळी, मित्र परिवार आणि आजी माजी सैनिक यांचे खूप खूप अभिनंदन करतो. मी माझ्या कालावधीत दोन हजार <clears throat> तीनमध्ये भरती झालो, तर दोन हजार दोन हजार पच्चीसमध्ये रिटायरमेंट झालो. तर माझ्या कालावधीत मी Jammu Kashmir, South Africa, U N mission हे गाठून आलेलो आहे. एवढं बोलून मी माझे भाषण. माझी सेवानिवृत्तीसाठी जे काही रांगोळी काढली, हां, खूप काही मला नियोजन केलं माझ्या सेवानिवृत्तीबद्दल, त्यांचे मी खूप खूप आभारी आहे आणि माझे आजी माजी सैनिकांचे मी खूप खूप आभारी आहे. ठीक आहे, जे तरुण मंडळी आहे त्यांना माझ्याकडून जे काही मार्गदर्शन असेल तर मी देईल, स्वीकारतो.
मनाने
आज माझे mister to para S F special फोर्समध्ये होते. त्यांनी बावीस वर्ष अखंड यशस्वीरित्या देशसेवा पार पाडली. याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते आणि हार्दिक हार्दिक स्वागत करते. बावीस वर्षाची देशसेवा करत असताना ते खूप संकटांना सामोरे गेले.
का वाटतं स्वागत तुम्ही सणमध्ये कशी वाट पाहत होते वगैरे ते सांगा.
हां, कधी कधी दिवाळी असायची, दसरा असायचा, तेव्हा माझ्या मुलांना आणि मला खूप त्यांची आठवण यायची. पण हे सण आमच्या घरात साजरेच नाही होत असत. का तर यांचा येण्याचा आनंद आम्हाला वेगळा असायचा.
ते यायचे तेव्हाच आमचा सण असायचा.
ते यायचे तेव्हाच आम्ही, जेव्हा ते महिन्याच्या सुट्टीवर यायचे तेव्हा आमचा दिवाळी दसरा असायचा.
संपूर्ण अकलाड गावातील माझ्या गावातील बंधू भगिनी त्यांनी मेहनत घेतली, तसेच कार्यक्रमाचे नियोजन केले. तसेच मुरलीधर सर यांनी तर ते ड्युटीवर असताना चार पाच महिन्यापासून माझ्या घरी येऊन नियोजन केले. मी त्यांचे खूप आभार मानते. तसेच सैनिक
माजी सैनिकांनी भाग घेऊन.
तसे आजी माजी सैनिक यांनी पण खूप साथ दिली, याबद्दल मी त्यांचे हार्दिक स्वागत.
आज दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अकलाड गावामध्ये टू एस एफ पॅरा कमांडो हवालदार अनिलजी खैरनार यांनी बावीस वर्ष देश सेवा केली आणि देश सेवा करत असताना त्यांनी देशातील विविध भागामध्ये त्यांची जी सेवा दिली, त्याचबरोबर त्यांनी शांती सेनेत युएनओ मध्ये सुद्धा सहभाग केला. आज गावाने, अकलाड गावाने त्यांचा मिरवणूक भव्य अशा मिरवणुकीने गावाने गा घरात रांगोळ्या वगैरे काढून त्यांची आरती वगैरे करून त्यांचा जो गावाने त्यांची मिरवणूक काढून गावामध्ये मोठा सत्कार समारंभ केला. त्या सत्कार समारंभामध्ये अकलाड गावाचे आजी माजी सैनिक व त्यांच्याबरोबर राहिलेले पॅरा कमांडो, त्याचबरोबर ग्रामस्थ व कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान डॉक्टर जी बाबासाहेब बाबाजी भामरे, माजी संरक्षण राज्यमंत्री व हिलाल अण्णा माळी शिवसेनेचे अध्यक्ष व माळी समाजाचे रेडे साहेब व गावकऱ्यांनी असा त्यांचा सत्कार केला, नातेवाईकांनी सत्कार केला. त्याबद्दल मी त्यांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी आणि त्यांच्या जीवनासाठी ईश्वरचरणी प्रार्थना करतो व त्यांना सेवानिवृत्तीनंतरची जे दुसऱ्या विनिंगसाठी आई भवानी त्यांना उदंड असं आयुष्य देवो एवढं बोलतो आणि माझी भाषा.